10 लाख रुपये घेऊन आले. आता चंद्राला 10 लाख रुपये दिले ते लाल काडकं माझं, तिच्यावर माझा आहे. पण चंद्रा कुठे? ए चंद्रा, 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 ए चंद्रा.
काय हो, आला होय तुम्ही?
अगं आलो ना.
आलाय का? पण हात हलवतच आलाय का होय?
अगं हात हलवत कसा येईन चंद्रा?
मग?
अगं आबाच्या हातात हिसकावून तिजोरीच्या चाव्या घेतल्या, लक्ष्मीला मारली, कपाटातलं पैसे काढले आणि तुझ्यासाठी घेऊन आले.
हा. आणि
तू फालतू बोल नको लक्ष्मी.
ऐकून तर घ्यावं. ही लक्ष्मी म्हणजे जिच्यावरती तुम्ही प्रेम करून लग्न करून आणली, जिच्याबरोबर इतके वर्ष संसार केला ती लक्ष्मी आहे हो. इतक्यात एवढा फरक नका करू मला.
नाही.
माझ्या दोन गोष्टी तरी ऐकून घ्यावं धनी.
नाही, आता माझा जीव फक्त त्या लाल कांडक्यावर आहे.
धनी,
त्या लाल कांडक्याला माझं केल्याशिवाय मी सोडणार नाही.
धनी, अहो ही लक्ष्मी तुम्हाला कशात आणि कुठे कमी पडली ती तरी सांगा.
नाही लक्ष्मी, मी तुला काय विचारलं? इस्टेटीची कागदपत्र आणून दे.
धनी, तुमचा तो मागच्या वेळीचा तमाशा बघून आम्हाला अटॅक आला, ते देवाघरी निघून गेले. तेव्हापासून आपल्याला कोणाचा आधार राहिला नाही.
वर गेले आबा, बरं झालं, मला मोकळं झालं ना.
धनी, असं नका हो म्हणू. मला आणि तुम्हाला फक्त त्यांचाच आधार होता.
कीर्तन बास करा, इस्टेटीची कागदपत्र घेऊन या, नाही परत मार खायला लावू नका.
धनी, अहो बेवारस होऊ आपण, रस्त्यावर येऊ धनी, असं करू नका.
तुला सांगितलेलं कळतं का लक्ष्मी? इस्टेटीची कागदपत्र घेऊन या.
धनी, पुन्हा एकदा ऐका ना हो.
नाही, मी कोणाचं ऐकत नसतो लक्ष्मी. मला इस्टेटीची कागदपत्र आणून दे.
म्हणतात ना, धनी तर दुनिया नाहीतर चारी वाटा सुन्या. कसाही असला तरी तो धनीच. आता मला तरी आधार कुणाचा? जे काही सांगतील ते निमीटपणे करणं याच्याशिवाय मला पर्याय नाही.
जावा घेऊन या. आता इस्टेटीची कागदपत्र दिली की लाल कांडकं माझं झालं, लाल कांडकं माझं झालं आता.
हे आलीस का लक्ष्मी?
धनी.
ह्या इस्टेटीचे कागदपत्र हे आलं.
हो.
तुझ्या गळ्यातले दागिने.
धनी, आतापर्यंत तुम्ही जे काही सांगितलं ते मी निमूटपणे केलं. आता जर तुम्ही या दागिन्यांवर हात टाकशील तर हे मी अजिबात ऐकणार नाही.
तुला दागिने द्यावे लागतील.
नाही देणार.
नाही the less?
नाही देणार.
मग माझ्या पद्धतीने मला काढून घ्यावं लागतील.
धनी, मी देणार नाही. तुम्ही कागद मागितले, मी कागद दिले.
नाही देणार? नाही देणार?
तुम्ही चाव्या मागितल्या, तुम्हाला चाव्या दिल्या. तुम्ही सांगाल ते मी केलं ना, पण आता हे दागिने अजिबात देणार नाही.
नाही देणार?
नाही देणार.
नाही देणार?
नाही देणार.
कशी देत नाही तेच बघतो. दागिने दे, दागिने दे.
धनी, अहो सोडा, दुखतंय हो धनी. धनी, अहो दुखतंय केस माझी, सोडा हो.
दागिने दे.
धनी.
बऱ्या बोलानं दागिने दे.
धनी, अहो ऐका हो माझं.
दागिने काढ, काढ. काढायचं होतंय का नाही? काढ लवकर. हे हे दागिने.
झालं का? आणि ते कशासाठी ठेवलेस ते?
कुठं धनी, अहो हे मंगळसूत्र आहे, हे मी कसं देऊ?
मंगळसूत्र काढून दे.
नाही देणार. धनी,
मला बाकी काही सांगायचं नाही.
नाही हो धनी, तुम्ही सांगितलं मी सगळं केलं. तुम्ही दागिने मागितले, मी दागिने दिले. हे माझं मंगळसूत्र मी नाही देऊ शकत, नाही करू शकत.
काढ.
नाही धनी.
दे लवकर.
नाही नाही.
नाही देणार?
नाही देणार.
नाही देणार?
नाही देणार धनी, नका हो धनी, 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 धनी नको, धनी, धनी नको, धनी, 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 धनी. मेलो मेलो, माझं मंगळसूत्र नेलं. धनी, धनी. काय म्हणले? मंगळसूत्र ते बी दिलं, माझं मंगळसूत्र नेलं. धनी, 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 नेलं, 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 नेलं. धनी, नका हो धनी, नका, नका हो धनी. अहो, तुम्ही तुमच्या हाताने माझ्या गळ्यात घातलेलं मंगळसूत्र नका माझ्यापासून नेऊ धनी, नका नेऊ, नका नेऊ. गेला माझा नवरा, गेला माझा नवरा, गेला माझा नवरा, गेला मंगळसूत्र घेऊन गेला. मी शोधून आणते हा. मी
चंद्रा, ए चंद्रा, चंद्रा,
डोळ्यात.
चंद्रा रुसले का माझ्यावर?
काय हो?
तू काय मला सांगितलं होतं?
अहो, तुमचं कागदपत्र आणायला सांगितलं होतं.
जा.
आणलं?
आणलं. आणि काय सांगितलं?
दागिने आपलं काय ना, तुमची चंद्रा तुम्हालाच नटवायची आहे.
आहे का नाही?
हा.
हे घे. आता तर लाल लाल कांडक मला भेटेल.
अहो, तुम्हीच घाला की चंद्राच्या हातात, गळ्यात गळ्यात.
पाण्याचा संडास बसला. अरे अरे, नवरा दिसला माझा नवरा. अजून अजून हा. रामा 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 रे, रामा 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 रे, तुझ्या आई संग गेला माझा मामा रे. माझा नवरा, माझा नवरा मंगळसूत्र.
घेऊन गेला मंगळ. हा, मंगळसूत्र घेऊन गेला. मला भूक लागली. ए, मला खायला दे की, दे की खा. माझा नवरा कुठं गेला? भूक आली, भूक आली. माझा नवरा बघितला का? बघितला का? मंगळसूत्र नेलं माझं. आपण बायका नवऱ्यासाठी अख्खं आयुष्य जाळतो ना, आणि नवरा जर आपलं मंगळसूत्र घेऊन दुसऱ्या बाईकडे गेला तर कसं होणार? भूक आली, भूक आली, खाऊ दे ना, खायला दे ना. माझा नवरा कुठं आहे? माझा नवरा? ए, मला खायला पैसे दे ना, खायला पैसे दे ना. माझा नवरा, माझा नवरा गेला. माझा नवरा माझं मंगळसूत्र घेऊन गेला. कुठे गेला? ए पोरा, सांग की कुठं आहे? घरी? कुणाच्या? मग चल की मला घेऊन चल की. माझा नवरा, चल की. या, कुठं आहे तुझं घर? चल जाऊया आपण दोघे. माझा नवरा आहे ना? इथं इथं आहे. हे नवरा आहे माझा. हे या नवरा आहे माझा.
येडे नवरा. ए, मला येडे म्हणते रे. मला येड्यात काढतो. मी येडी दिसते तुला? मी येडी आहे? हा? मी येडी आहे? मला येड्यात काढतोय तू? माझा नवरा कुठला पण बाबा वे. ए नाही. तू मला येडा म्हणला? तू मला येडा म्हणला? अरे तू येडा, तुझ्या आई येडी, तुझा बा येडा, तुझी सगळी खानदान येडी. अरे नाही केलं, तू शहाणा आहे का नाही? तुझं नाव काय आहे? संशी. संशी, मस्त नाव आहे. मला पण पोरग झालं का नाही, मी असंच नाव ठेवणार. माझा नवरा कुठं गेला? हं? ए, अर्थात नवरा. अरे ए, माझा नवरा. ए, अर्थात ए, माझा नवरा. अरे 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 अरे, गेलं. अरे माझा नवरा कुठे आहे सांगून तरी जा. येड्या काय हा, गेलं. सांगा की कोणीतरी.
ए येडे.
कोण आहे?
ए येडे.
ए ए माकडा, कुणाला येडी म्हणते रे, हा?
ए, जा तिकडे जा. तिकडे उतर.
ए, तुझ्या बापाचा रस्ता आहे रे, हा?
का तू बांधलाय सोय रस्ता?
मग माझ्या नवऱ्याचा आहे.
ए, जा तिकडे उकर देव.
ए, मर्डर करून टाकीन. हा, माझ्या नवऱ्याचा आहे रस्ता. मंगळसूत्र घेऊन विकलं आणि त्या विकलेल्या पैशानं रस्ता बांधलाय. हा, लय मोठं.
तुझा नवरा गेला बाईचा हात धरून.
काय? ए, नरडे पाहिजे तुझ्या. हा, ते फक्त माझ्यावरच प्रेम.
तू बस बोंबलत, आता तुझा नवरा गेला.
काय काय आहे ना?
तू बस बोंबलत, तुझा नवरा गेला निघून.
ए ए ए ए ए, मारू का, मारू का? हा, ए, एक गंमत सांगू तुला. हे बघ, ह्याच्यात तोंड बघ, तोंड. तू का नाही एका बाचा असलास तर ह्याच्यात तोंड दिसल, आणि 10 बापाचा असलास तर ह्याच्यात तोंड दिसणार नाही.
आल्या काल्या काय येडी आहे तू, चांगली शक्कल लढवली असती.
ए, तोंड बघ, ए, हाय का एका बाचा?
आल्या काल्या काल्या का लई फॉरेनवर नोट सांगतेस का?
हा, मग नाही.
फॉरेनवर ना आयला.
मग एका बापाचा असतंय त्याच तोंड दिसतंय. हे तुझं दिसल ना, तू 10 बापाचा आहे.
नाही नाही, मी दहा बापाचा नाही, पण माझं दिसतंय.
दिसतंय मिशी?
मिशी खाली वर जाते.
अरे तुझी मिशी खाली वगाळली या.
मग
खाली आली मिशी तुला. अरे चपली तोंड बघतीस व्हय.
आल्या का ती येडी आहे वय, येडी आहे वय, हिला दगड हाना हाना दगड हाना दगड हा हा हाना दगड.
अरे तुझ्या ए, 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 म्हणायचं नाही, सांगते आधी.
येडी आहे सोय, पण ती चपलीत तोंड बघतोय. दहा बापाचा बारा.
काही म्हणतर ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने.
अरे, तुझा दिवाना गेला दिवाणी बरोबर.
ए, त्याची दिवाणी मीच आहे.
नाही नाही नाही.
माझा नवरा मंगळसूत्र घेऊन निघून गेला.
जा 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 जा, नवरा गेला. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, धर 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 त्याला. जा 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 जा, लवकर जा जा.
आ, दिसला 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 दिसला.
काम फत्ते.